घटना आज जामलूतला घडलेली आहे दुःखद घटना आहे त्याचं कोणीच समर्थन करू शकत नाही आणि कमी असलेली पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कलेक्टर आणि कमिशनर हे प्रयत्न त्यांचा चालू आहे लवकरच ते पिंजरे उपलब्ध होतील हा एक तात्पुरता उपाय ठरेल पण पन... याच्या पाठीमागचा खरा उपाय जो आहे तो केंद्रीय मंत्र्यांशी भेटून त्यांच्याकडून या ज्या माद्या आहेत बिबट्यांच्या त्यांची नसबंदी करणं हा एक मार्ग आहे आणि पकडलेला बिबट्या परत सोडून न देता त्याच्यासाठी बि बिबट निवारण केंद्र काय करणं त्यालासुद्धा निधी उपलब्ध करून द्यायला आपले पालकमंत्री मान्य दादा केंद्रीय मंत्र्यांशी बोललेले आहेत त्यांनी निधी उपलब्ध करून द्यायचं मान्य केलेलं आहे जिल्ह्यातले आम्ही सगळ्या पक्षाचे सगळे आमदार खासदार दिल्लीला जाऊन त्यांची भेट घेणार आहोत दादांच्या नेतृत्वाखाली सकाळी वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी माझं बोलणं झालं त्यांनीसुद्धा अशाच भावना व्यक्त केल्यात मी फोन करायच्या आधी त्यांच्यापर्यंत माहिती पोचलेली होती ते पण त्याच्यातून मार्ग काढतो आपण सगळं मिळून काढू असं त्यांनी सांगितलं पण ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत तीव्रस्थळी वनमंत्र न्यावा अशी मागणी आहे तुमचं काही त्यांच्याशी चर्चा झाली का पुढे माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे त्यांना विनंती पण केलेली आहे मी आता परत त्यांच्याशी बोले त्यांना जेव्हा शक्य असेल तेव्हा ती येऊन जाते तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडी दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीज ची योग्य किंमत मालक व मा ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न